To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकडा पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लक्तर मृत्यूच्या काळ्याशा डोहामध्ये आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागले तर? <laughs> इथंच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुने जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानाला होत असलेले बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात होत असलेल्या स्वत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा हाती घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्यांच्या दाराशी. हे विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ती पोरं आम्हाला विसरतात, आणि दुसऱ्या बाजूला ज्यानं आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग विस्कटल्या हाडांचे हे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? कुणाच्या पायावर, कुणाच्या? <laughs>